नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath vlogs. तर भरपूर दिवसांनंतर आज आम्ही चाललो आहोत पालघर येथील Vrindavan eco village बघण्यासाठी. तर Vrindavan eco village कसं आहे, कुठे आहे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मी आज देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पालघर स्टेशन पासून Vrindavan eco village हे एकूण 33 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. वृंदावन इको विलेजचं सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 7:30 वाजेपर्यंतचा टाइम आहे. आणि ही आपल्या भाईंदरची खाडी, सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे. बोला सूर्यदेवाय नमः.
आता वाजले 8:30. 8:30 वाजता आम्हाला डेस्टिनेशनवरती पोचायचं होतं आणि आम्ही आता सध्या इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत. आणि तो रेस्टॉरंट the Udupi Krishna रेस्टॉरंटमध्ये आम्ही आता सध्या नाश्ता करायला थांबलो आहोत. आणि हा आपला अहमदाबाद नॅशनल हायवे, सगळं ट्रॅफिक आणि धूळ धूळ. सो चला नाश्ता करायला.
नाश्त्यामध्ये पोहा, डोसा आणि एक उत्तापा मागवला होता. तर संपूर्ण नाश्ता खूप टेस्टी होता आणि रेस्टॉरंट पण खूप छान आहे. जर तुम्ही त्या साईडला गेलात तर त्या रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा. आणि आता आम्ही निघालो आहोत गोवर्धन इको विलेजच्या दिशेने. फायनली डेस्टिनेशनवरती पोचलो आणि इथे गाडी पार्किंगसाठी भरपूर अशी जागा आहे. कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्याच्या आधी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं असतं.
गणपती
तर चला, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग आम्ही पुढे गेलो.
आणि हा माझा मित्र मयूर, जिगरी लंगोटी यार. लहानपणी आम्ही लोकांनी भरपूर मजा मस्ती केली आहे आणि ती मस्ती आम्ही अजून पण करतोय. आज आम्ही एवढे मोठे झालो, लग्न झालं, ही माझी बायको, <laughs> तरी पण आमची अजून मस्ती तशीच आहे. इथे खूप छान असं आमचं स्वागत झालंय. <laughs> इथे पार्किंगसाठी भरपूर अशी जागा आहे. तुम्ही तुमची पर्सनल कार घेऊन येऊ शकता. इथे सध्या तरी आमच्याकडनं पार्किंगचे पैसे घेतलेले नाही आहेत. पुढे जाऊन जर आम्हाला मिळाले, घेतले तर आम्ही तुम्हाला सांगू. इथे भरपूर अशी झाडं यांनी लावलेले आहेत. ॲग्रिकल्चरचा म्हणजे खूप यांनी जास्त प्रमाणामध्ये विचार केला आहे. ललिता भवन, पिरामल फाउंडेशन. इथे गीता सार असतो 18 दिवसाचा, 18 अध्याय. 1 ऑक्टोबर, 1 ऑक्टोबरपासून आहे.
प्रतिदिन 1 घंटा ऑनलाइन कोर्स सर्टिफिकेट के साथ, कोई शुल्क भी नहीं. रजिस्ट्रेशन के लिए स्कॅनर यूज करें. जर तुम्हाला करायचं असेल तर हा स्कॅनर तुम्ही स्कॅन करू शकता व्हिडिओ पॉज करून. इथे हात धुवायला पाणी, पाणी पियाला पाणी, खूप सुंदर असं इकडे आहे.
गोवर्धन इको विलेज हे संपूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथे कोणत्याही प्रकारची एंट्री फी नाही आहे किंवा पार्किंगचे कोणतेही चार्जेस नाही आहेत.
आणि इथे अशा गाड्या आहेत जेणेकरून तुम्हाला जर वयोवृद्ध असतील ज्यांना चालण्याचा पॉसिबल नसेल तर ते अशा गाडीने चालू आहे. बघा ह्याची मस्ती खरं चालू आहे. हां, तर आता आम्ही सध्या चाललोय नाश्ता करायला. ये पोहे जा.
गोवर्धन अन्नक्षेत्र या ठिकाणी सकाळी 9:30 ते 12:30 आणि सायंकाळी 4:30 ते 7:30 वाजेपर्यंत फ्रीमध्ये नाश्ता डिस्ट्रीब्यूट केला जातो. लकीली आम्हाला नाश्ता मिळाला.
खा आणि सांग रिव्ह्यू बघूया आपण. मयूरचा रिव्ह्यू. मयूर सांग. खूप छान. छान आहे.
नाश्त्यामध्ये डाळ खिचडी आणि पोहे होते.
टेम्पलच्या आतमध्ये तुम्हाला इथे फ्रीमध्ये त्यांच्या म्हणजे टेम्पल कडून तुम्हाला नाश्ता असतो फ्रीमध्ये. आणि इथे कॅफेटेरिया पण आहे जिथे तुम्ही नाश्ता करू शकता तुमच्या आवडीचा.
सगळ्या डिशेस एकदम रिझनेबल आहेत, जास्त कॉस्टली नाही आहेत. बघू शकता तुम्ही प्राइस एकदम नॉर्मल आपल्या मार्केटमध्ये असते तशीच यांच्याकडे. गोवर्धनमध्ये या लोकांनी कृषी उत्पादनाचा खूप जास्त विचार केलेला आहे आणि त्याच्यावरती ते लोक खूप जास्त प्रमाणामध्ये काम करत आहेत. यांच्या ह्या संपूर्ण जागेमध्ये ती लोक शेती करतात आणि त्या शेतीमधून निघणारे जे काही धान्य असेल ती लोक इथे मार्केट प्राइसमध्ये विकतात. तर ते तुम्हाला कोणत्याही भेसळीचं नसणार, मिलावटचं नसणार, तुम्हाला ते संपूर्ण नैसर्गिकरित्या जे नॅचरल असणार तेच तुम्हाला इथे भेटलं जाणार. जसं की यांच्याकडे मसाले आहेत, घी आहेत. गोवर्धनमध्ये गोशाला नसणार असं कसं शक्य होईल? तर ह्या ठिकाणी त्यांनी एक गोशाला बांधलेली आहे, तिथे अशा गायी आहेत. त्या गायींसाठी तुम्ही चारा घेऊन तुम्ही त्यांना चारा देऊ शकता. जाम भारी वाटलं गाईला चारा देताना.
इथून पुढे जाताना मग आम्हाला दिसलं की इथे पहिला आहे मदन मोहन मंदिर, नंतर आहे वृंदावन फॉरेस्ट प्रवेश. हा आहे मदन मोहन मंदिराकडे जाण्याचा रस्ता. सरळ गेलात की शेवटी मदन मोहन मंदिर आहे आणि इथे उजव्या साईडला एक छोटस असं हे आहे वृंदावन फॉरेस्टला आतमध्ये जाण्यासाठी मार्ग. आणि इकडे जन्माष्टमीसाठी ह्या लोकांची तयारी चालू आहे खूप जोरामध्ये. सगळेजण इकडचे रहिवासी, जे जवळपास राहणारे लोक, या त्या फॉरेस्टच्या इकडे राहणारे लोक तिकडे मस्त जोरात वृंदावनची जन्माष्टमीची तयारी करतायत. आणि हे आहे मदन
राहायचं
नेटवर्कच नाही.
मोहन मंदिर.
तर हे आहे राधा मदन मोहन मंदिर. तिथे चप्पल काढायचं स्टँड आहे आणि तिथे हात धुवायचं
हे दिसणारी जेवढी हिरवी हिरवीगार जागा आहे, या संपूर्ण जागेमध्ये ती लोक शेती करतात. मदन मोहन मंदिरामध्ये आमचं दर्शन घेऊन चाललं आणि आम्ही आता चाललो आहोत वृंदावनमध्ये. तर हे आहे वृंदावनाची एंट्री, वृंदावन फॉरेस्टची. आतमध्ये संपूर्ण असं हिरवं हिरवं गार अशी त्या लोकांनी पूर्ण अशी झाडं व्यवस्थित लावून ठेवली आणि पूर्ण वृंदावन त्यांनी आतमध्ये उभं केलेलं आहे.
परिक्रमा मार्ग आहे. इथे मथुरा, यमुना, गोवर्धन आणि नंदगाव. परिक्रमेला सुरुवात झालेली आहे आता, परिक्रमा प्रारंभ. तर माझ्यासोबत मी तुमच्या लोकांची पण एक परिक्रमा करून घेतो, म्हणजे तुमची पण एक परिक्रमा पूर्ण होऊन जाईल माझ्यासोबत. तर हा परिक्रमेचा सुरुवात झालेली आहे. ही मथुरा आहे. तर मथुरेमध्ये बघूया काय काय आहे, कसं आहे. सध्या पाऊस असल्यामुळे इथे भरपूर असं चिखल विखल. हे काय आहे?
ते गेले विश्राम.
हे आहे विश्राम घाट. तर इथे शिवलिंग आहे. शिवलिंगावरती कंटिन्युअसली
हे वाचून सांग त्यांना.
पाणी पडतंय. इथे आपले सगळ्यांचे लाडके नंदी, भूतेश्वर,
महादेव.
भूतेश्वर महादेव. ओके, ते शंकराची पिंडी आहे. येते तुला काळे येते असते. सो मथुरा झाली आपली बघून, आता आपण जाऊया पुढे. आणि हा बघा, लहानपणी पण असा होता, आता पण असाच आहे, काय फरक नाही. टाकणार आहे पण.
Carrying Krishna across Yamuna. Okay, Vasudev द्वारा कृष्ण को यमुना पार ले जाने वाला ब्रिज. ज्यावेळेस कृष्णाला टोपलीमध्ये बसवून वासुदेव ज्या नदीतून घेऊन गेलेले.
ह्या ठिकाणी सुंदर अशी मस्त त्यांनी यमुना नदी बनवली आहे आणि त्या नदीमध्ये असे वेगवेगळ्या कलरचे, मल्टिपल कलरचे असे मासे आहेत.
ह्याच्यामध्ये आता दिसत नाही, पण ते
चला रे, फॉलो करा मला. आता सध्या आपण कुठल्या नदी क्रॉस करतोय माहिती आहे तुम्हाला? ज्या नदीतून वासुदेव कृष्णाला टोपलीमध्ये भरून घेऊन चाललेले ती नदी, म्हणजे वासुदेव त्या पाण्यात अक्षरशः बुडले होते, त्यांची टोपली पण बुडणार होती, पण त्या कृष्णाचे पाय त्या नदीच्या पाण्याला स्पर्श झाले आणि त्या नदीचं पाणी पूर्ण असं आटून गेलं. वाह.
परिक्रमा पूर्ण करण्यासाठी ह्या ॲरोला फॉलो करायचं.
माता यशोदा ने कृष्ण के मुख में ब्रह्मांड देखा. आप भी देखो, बघा तुम्ही पण बघा. चला.
ते बघ, ते ब्रह्मांड घाट आहे हे वालं, हे आहे ते ब्रह्मांड घाट आहे.
एकदम भारी फोटो भारी काढले ना
अच्छा, हे ब्रह्मांड घाट आहे.
पूर्ण फॅमिली.
हा मस्त.
हा,
चला,
ह्याला म्हणतात
अरे कॅमेरा असला ना बाय.
आणि हे काय?
श्री कृष्ण बलराम
गोचारण लीला. कृष्ण और बलराम प्रतिदिन अपने गायों को वृंदावन के चरागाहों में ले जाते थे.
ले जाते थे. म्हणजे इथे यायचे कृष्ण आणि बलराम चारायला.
गायींना चारा चरण्यासाठी इथे ते घेऊन यायचे, गाई चरण्यासाठी. कोण यायचं? कृष्णा आणि बलराम. तर हा आहे कृष्ण आणि हा त्याचा मित्र बलराम.
सांगा बरं.
सो आता आम्ही चाललो आहोत पुन्हा एकदा कुठे?
परिक्रमा.
परिक्रमा करायला. विसरलो, सॉरी कृष्ण. <laughs>
आमचे कृष्ण पुढे चालले आहेत.
मला दाखवतो. नाही, भोजन चालू नाही आलं.
नाही ना, हा चला, हाय हाय, कृष्णाचं लक्ष आहे आपल्याकडे.
माझं लक्ष आहे, टेन्शन घेऊ नका.
हे बघ इथे पण, हे बघ नंद.
हे सगळं असं उलट सुलट ठेवलंय ना, त्यामुळे.
यशोदेचं घर, वह स्थान जहाँ वसुदेव जी ने बालक कृष्ण को माता यशोदा से जन्मी नवजात बालिका योग माया से बदल दिया था. या ठिकाणी कुणी वसुदेव यांनी यशोदेला कृष्ण दिला आणि त्यांच्याकडनं योग माया घेतली आणि नेऊन
देवकीला नेऊन दिली. इथे तुम्हाला पक्ष्यांचा किलकिलाट असा ऐकायला येईल. खूप छान असं वाटतं पक्ष्यांचा आवाज ऐकत राहत.
इथे नामकरण झालं. वसुदेव जी के पारिवारिक पुरोहित मार्ग मुनि ने नंद महाराज की गौशाला में कृष्ण और बलराम को नामकरण संस्कार किया. या ठिकाणी कृष्णाचं नामकरण झालं. सो
काय नामकरण झालं वगैरे बोलतोय आपण.
म्हणजे बारसं झालं त्यांचं, त्यांचं नाव ठेवलं कृष्णाचं कृष्ण आणि बलरामचं बलराम. पुतना का उद्धार म्हणजे काय? थांबा.
म्हणजे ह्याच्यात काढू.
भले ही पुतना ने कृष्ण को विषैला दूध पिलाकर मारना चाहा, फिर भी परम कृपालु भगवान कृष्ण ने उसी मुक्ति प्रदान की और आध्यात्मिक जगत में एक धात्री का पद प्रदान किया.
आजवळच पान मिळालं. तृणावर गाव मूर्तच नाही आहेत.
सध्या नेक्स्ट टाइम आम्ही पुन्हा येऊ, त्यावेळेस तुम्हाला आम्ही पूर्ण इन डिटेलमध्ये हे दाखवू वृंदावन, सॉरी गोवर्धन. कारण की सध्या पाऊस असल्यामुळे इकडे त्या लोकांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचं जे ज्या ज्या गोष्टी झालेल्या त्या त्या गोष्टी फक्त लिहिलेल्या आहेत, पण तिथे स्टॅच्यूज वगैरे नसल्यामुळे हां त्याच्यामुळे ते व्यवस्थित कळून नाही येत आहे.
चित्रीकरण नाही आहे.
हे बघ, हे काय आहे?
लोहवन.
आणि ती जागा आहे जिथे कृष्ण आणि कालिया नागचं युद्ध झालं होतं.
कालिया घाट. जब विषैले काले नाग ने कालिया के कारण यमुना नदी प्रदूषित हो गई थी, तब कृष्ण ने कालिया से युद्ध कर उसे पराजित किया और उसे दूर भेज दिया. कालिया छल और क्रूरता की प्रवृत्ति को प्रतिनिधित्व करता है. माहिती आहे काय?
कालिया नाग हा खूप विषारी नाग होता आणि तो यमुना नदीचं पाणी पूर्ण दूषित आणि खराब करत होता. त्याच्यामुळे कृष्णाने त्याच्याशी युद्ध करून त्याला पराजित केले आणि त्याला लांब पाठवून दिलं. किती छान फुल आहे ना. हे आहे बाके बिहारी मंदिर. ते बोलतात ना, बाके बिहारी लाल की जय, कन्हैया लाल की. हे आहे इमली ताल. इमली ताल म्हणजे चिंचेचं झाड.
इथे सगळे हरिनामाचा पठ करतात, नामस्मरण करत आहेत.
सो माझं तुम्हाला एक सजेशन आहे, कृपया करून जर तुम्ही पालघर येथील गोवर्धनला येण्याचा प्लॅन करत असाल मित्रांसोबत, फॅमिलीसोबत किंवा सिंगल, हां, तर कारण की इथे सध्या पावसाळ्यामध्ये त्यांनी जे
पावसाचे 4 महिने
पावसाळ्यात येऊ नका.
हां, तर पावसाळ्याचे जे 4 महिने असतात, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, तर त्या महिन्यामध्ये तुम्ही इथे येऊ नका, कारण इथे जे काय त्या लोकांनी जे सुंदर असं गोवर्धन बनवलेलं आहे पूर्ण, हां, ते त्याचे ते ते त्या त्या
ते त्याचे स्टॅच्यू, चित्रीकरण सगळं म्हणजे ती लोक काढून ठेवतात का तर ते पावसाच्या पाण्याने खराब होऊ नये म्हणून.
त्या खराब होतील म्हणून.
हा.
हां, आणि आता आपण कुठे आलो? नंदग्राम.
जा जाऊन ये.
हे नंदगाव नाही, नंदग्राम आहे.
का रे?
जा आता बुटं बिटं कोण काढत नाही.
<laughs>
काय एवढं आता सध्या तर नंतर एकदा बघू.
जर पावसाळ्यात तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, पण तुम्हाला खरी मजा आहे ना जी, ती तुम्हाला तिकडे फील करता येणार नाही, बघता येणार नाही, कारण की ते लोक ते सगळं काढून ठेवतात, जे स्टॅच्यू असतात, चित्रकरण असतं ते सगळं.
हे आहे गोवर्धन डोंगर, जे की कृष्णाने करंगळीवरती त्याच्या उचललं होतं. बघा,
प्रकारे आपली परिक्रमा ही झाली आहे समाप्त.
व्हिडिओच्या सुरुवातीला जे तुम्हाला मी दाखवलं होतं श्रीनाथजी कॅफेटेरिया, त्यांचा हा आतमध्ये बसण्याचा पॅसेज आहे. इथे बसून तुम्ही जेवू शकता. इथे भेटणाऱ्या सगळ्या गोष्टी चार्जेबल आहेत. आणि श्रीनाथजी कॅफेटेरियामध्ये त्यांच्याकडे एक लिमिटेड लंच थाळी आणि एक अनलिमिटेड लंच थाळी सुद्धा आहे. सो इकडे बघू शकता ती लोक ते जेत आहेत लिमिटेड लंच थाळीचा जो मेन्यू आहे तो. आणि हा आहे गोवर्धन महाप्रसाद घेण्याचा मोठा असा हॉल. या ठिकाणी तुम्हाला महाप्रसाद फ्री ऑफ कॉस्ट मध्ये भेटतो. गोवर्धन मध्ये येणाऱ्या सर्व भाविकांसाठी गोवर्धन यांच्याकडून महाप्रसादाचा हा इथे मोठा असा हॉल असतो. इथे सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जातो. वयोवृद्ध सिनियर सिटीजन्स यांना खाली बसायला प्रॉब्लेम होत असेल तर त्यांच्यासाठी कॉर्नरला बसण्यासाठी असा त्यांनी कट्टा बनवलेला आहे आणि तिथं टेबल आहे. सो त्याच्यावरती बसून ती लोक जेवू शकतात. जेवण झाल्यानंतर स्वतःची प्लेट ही स्वतःच धुवायची असते. तर इथे बघू शकता स्वतःची प्लेट स्वतः कसे धुत आहेत प्रत्येक जण. प्लेट धुवून झाल्यानंतर इथे बाजूला टेबलवरती एक रॅक ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये प्लेट्स ठेवायच्या.
बघू. वा वा वा, दिसतोय दिसतोय.
सो आमचा आता महाप्रसाद घेऊन झालेला आहे. महाप्रसाद अतिशय टेस्टी आणि छान आणि एकदम सुंदर होतं. स्वतःची प्लेट स्वतः धुवायची होती, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेलच. खूप छान आहे, क्लीन होतं एकदम, एकदम हायजीन होतं व्यवस्थित. आणि भात होता, डाळ होती, वाटाण्याची भाजी होती आणि एक चपाती, त्यापेक्षा जास्त नाही. सो कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनमध्ये जाऊन तुम्ही पाहिजे ते तुमच्या आवडीने खाऊ शकता. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला चांगलं किंवा वाईट वाटलं असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.